राज्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात हटकरवाडी येथील अर्पिता वीरेंद्र पांडे या मुलीच्या बाबतीत देखील हाच प्रकार, तशी तक्रार वीरेंद्र पांडे यांनी चाकूर पोलीस स्टेशन येथे दिलेली आहे. नेमकं अर्पिता वीरेंद्र पांडे यांच्या बाबतीत की घातपात झालेला आहे, हा विषय हा आता चौकशीचा आहे. चाकूर पोलीस स्टेशन येथे आपण याविषयी माहिती घेतली असता सध्या तपास सुरू असून यावर आत्ताच काही भाष्य करता येणार नाही असं येथील PI यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. या बाबतीत आपण अर्पिता वीरेंद्र पांडे यांच्या कुटुंबियाशी देखील चर्चा केलेली आहे.
ती कुठलीही पूर्वकल्पना न देता मला भेटायला आली. तिला समोर बघून मी एकदम दचकले. ती खूप रडत झाली होती आणि
हो.
तरीही मी त्यांना आत घेतलं आणि बसवलं. थोड्या वेळानंतर मी चहा करायला किचनमध्ये गेले असता ती माझ्या मागे आली. ती माझ्या गळ्याला पडून रडू लागली आणि आई, मला खूप त्रास व्हायलाय, मला पश्चाताप झाला मी लग्न केल्याचा आणि मला पैशाची गरज आहे अशी म्हणून. असं काही म्हणली नाही तरी 20 लाख पर्यंत लागतील असं म्हणली होती तिला.
आम्ही जेव्हा ते सिव्हिल हॉस्पिटलला गेलो त्यावेळी तो मुलगा आणि त्याचे वडील तिथे बसलेले होते. तेव्हा मी आधी बॉडीकडे गेलो. बॉडीकडे गेल्याच्या नंतर जेव्हा माझी बहीण मृत अवस्थेत पाहिली, त्याच्यानंतर मी तात्काळ बाहेर आलो आणि त्या मुलाच्या वडिलांना विचारलं हे कसं झालं आणि कधी झालं. तेव्हा त्या मुलाचे वडील बोलले, तो मुलगा तर काहीच बोलत नव्हता, पण त्या मुलाचे वडील बोलले की ही घटना सकाळी सुमारे 7च्या दरम्यान झाली आणि आम्ही सकाळीच तिला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर मग डेड झाली असं ते बोलले.
त्याचे मी बॉडी जवळून आलो तेव्हा ते त्या मुलाचे वडील होते. त्यांना विचारलं कसं झालं, काय झालं, तर ते म्हणले की ते काल रात्री पुण्याहून आले होते आणि तिनं रात्री कपडे वाळू घालायला गेली आणि करंट लागलं तिला रात्री. आणि मग मी विचारलं कधी आणलं तिला दवाखान्यात, तर ते म्हणले की रात्री आले.
माझ्या मुलीला 29 तारखेला सकाळी 7 वाजता करंट लागलं म्हणून मला माझ्या मित्राने निरोप दिला आणि सिव्हिल हॉस्पिटल लातूर येथे घेऊन गेले म्हणून सांगितले. आणि सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यावर मी गेल्यावर काय मुलगी ही मृत अवस्थेत होती. त्याच्या आधी मी माझी मुलं लातूरमध्ये राहत होते, त्यांना मी तिथं दवाखान्यात पाठवले असता माझ्या मुलाने चौकशी केली. त्यावेळेस एका माझ्या थोरल्या भावाच्या मुलाने विचारले असता मुलाच्या वडिलाला, माझ्या बहिणीला केव्हा काय झालं तर रात्री झालं म्हणून सांगितले आणि पुन्हा नंतर दुसरी दोन मुलं माझी जाऊन विचारली असता आत्ता 7 वाजताच करंट लागला असं म्हणून पाठवून दिले. माझ्याशी 6 महिन्याच्या काळात फक्त एकदा 2 मिनटं फक्त बोललेली आहे मुलीने. पप्पा बरे आहात का, आई चांगली आहे का, बाबा चांगले आहेत का, मोठी आई चांगली आहे का, भाऊ चांगला आहे का म्हणून विचारले. मी तिला विचारलं तू कशी आहेस, बरी आहे आता पप्पा, एवढं वाक्य बोलून फोन ठेवली आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिने तिच्या आईच्या भेटीसाठी लातूर येथे जाऊन भेट घेतली आहे आणि आईपाशी तिनं रडली आहे आणि आई माझी चूक झाली लग्न करून म्हणून गळ्याला पडून रडून आईला म्हणले पैसे मला लागणार आहे 20 लाख. माझे दोन्ही मुलं, तिन्ही मुलं जाऊन भेटले त्याच्या तिथं दवाखान्यात जाऊन भेटल्यावर त्याच्या वडिलांनी चुकीचं उत्तर दिले. एका मुलाला म्हटले रात्री मेली, रात्री करंट लागले आणि दोन मुलाला म्हणते 7 वाजता लागले. याच्यावर संशय सरळ येणार. आणि मी ज्यावेळेस तिथं जाऊन पाहिलो मुलीच्या हाताला करंट लागल्यावर जळलं जाते, कुठल्याच प्रकारचं काही जळालेलं नव्हतं. माझी मागणी अशी आहे की महिला आयोगाने बी याच्यात दखल घेऊन, राज्य महिला आयोगाने दखल घेऊन आरोपींना सक्त म्हणजे जेवढे जास्त होईल तेवढी सजा देण्यास यावी अशी माझी मागणी आहे. मी चाकूर पोलीस स्टेशन येथे दुपारी 2 वाजता गेलो. तिथं PI Anantre साहेब होते. अनंतरे साहेबांनी 2 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत माझी टाळाटाळ केली आहे. DYSP Reddy साहेब येऊ द्या, DYSP Reddy साहेब येऊ द्या म्हणून त्यांनी माझी विनाकारण 9 घंटे वेळ घातलेला आहे. गावातून, माझ्या गावातून 300-400 लोक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला घेराव घातले त्यावेळेस त्यांनी रात्री 11:30 वाजता माझा FR.